वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, सुजात दादा आंबेडकर तुम आगे बढ़ो.
हे उरा उरात ठिणगी पेटली, चला गड्यानो लढूया जी.
शिलाताई भालेराव यांची देखील मदत आहे. शिलाताई भालेराव.
एक होऊया हात हाती घेऊनी, जिंकून घेऊ आभाळ सारजी. गोर गरिबांची होऊया रसात, संकटांना सारे देऊया.
या ठिकाणी काही मान्यवरांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे.
जनतेची
दीपकजी पठारे शहर प्रमुख प्रहार, सुरेशजी खरात शाखा प्रमुख, निलेशजी बळवंत गुजर अध्यक्ष, सुनील मोकळ या सर्व प्रहारच्या संघटनेतले पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पक्षप्रवेश सोहळा करून ताईंना पाठिंबा दिलेला आहे. टाळ्यांचा गजर करायचा आहे.
संविधान जाणते हीर उत्कर्षाताई, जातपात नाही अशी उत्कर्षाताई.
यानंतर यानंतर शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या उच्च शिक्षित लोकप्रिय अशा उमेदवार उत्कर्षाताई रुपवते या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. उत्कर्षाताई तुम आगे बढ़ो. तर ज्यांच्या भाषणाची आपण आतुरतेने वाट बघत आहोत, युवकांचा बुलंद आवाज, युवकांचे प्रेरणास्थान, राष्ट्रीय युवा नेतृत्व सुजात दादा आंबेडकर. सुजात दादा आंबेडकर तुम आगे बढ़ो.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
अरे भावांनो, इकडे लोक म्हटली आपण दमदार आहोत, ताकद येते, एनर्जी येते. चार फुटाचा स्टेज आहे, इथपर्यंत आवाज नाही येत. दिल्लीच्या लोकांपर्यंत खाक आवाज जाणार आहे तुमचा. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? एक नंबर. आता वाटते ना आपल्या कोपरगाव मध्ये सभा.
जय भीम, जय संविधान. आपण भीमशाही न्यूजवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhimshahi News, सत्यशिवाय परिवर्तन.